हॅलो, नमस्ते. आजचा दिवस खूप छान होता. आज आम्ही निघालो आहे अलिबागकडे, Alibaug Beach. रेवदंडाच्या थोडंसं पुढं आलो आणि अचानक पाऊस सुरू झाला. जोरदार पाऊस पडत होता. दुपारी निघालो होतो आणि पाऊस चालू झाला. मग त्यामुळे आम्ही ठरवलं की आधी लंच करू, मग बीचकडे जायचं ठरवलं. लंचसाठी अलिबागमधील या हॉटेलमध्ये आलो. हॉटेलचं ॲम्बियन्स एकदम छान, स्पेशियस, फॅमिली फ्रेंडली आहे. हे हॉटेल अलिबाग बायपास जवळ आहे. एक स्लाइटली मॉडर्न फील देतं. नवीनच झालं आहे. इथे सी फूड, मसाला प्रॉन्स, सुरमई थाळीसारखे पदार्थ खायला येतात. स्टार्टरमध्ये आधी सूप मागवलं, कॉर्न सूप, मंचुरियन सूप आणि मंचुरियन बॉल्स मागवले. त्यानंतर मेन कोर्समध्ये व्हेजमध्ये पनीर पहाडीवाला मागवलं आणि नॉनव्हेजमध्ये चिकन मागवलं. अलिबागमध्ये सी फूड टेस्ट न करता मुलांनी चिकन मागवलं आहे. बाहेर पाऊस पडतच होता आणि गरमागरम जेवण. लंच होईपर्यंत पाऊस थांबला होता. मग आम्ही काही तिथे फोटो काढले आणि निघालो बीचकडे. पाऊस पडल्यामुळे वातावरण फ्रेश वाटत होतं. बीचवर पोहोचल्यावर सगळ्यात आधी समुद्राचं दर्शन घेतलं.
अलिबाग बीचकडे पोहोचताच तो थंड वारा आणि लाटांचा आवाज, सगळं कसं शांत सुंदर वाटत होतं. पर्यटकही आलेले होते. सुरुवातीलाच काही फोटो काढले.
आम्ही जवळजवळ दहा वर्ष इथे राहत होतो. नवीन नवीन आलो होतो तेव्हा सुरुवातीला दर पंधरा दिवसांनी बीचवर जायचो. कधी Alibaug Beach, कधी नागाव बीच, कधी रेवदंडा बीच, तर कधी काशिंबेग. पण यावेळेस पुन्हा एकदा खूप दिवसांनी आम्ही अलिबाग बीचला आलो होतो. थंड हवा, समुद्राचा आवाज, साईडला गर्दी देखील होती, पण इतक्या गर्दीत देखील खूप रिलॅक्सिंग वाटत होतं. त्यानंतर बीचवर सुरुवातीलाच काही फोटोशूट केले, समुद्रकिनारी फिरलो आणि तिथे बाईक, टांगा, कॅमल, सायकल अशा राईड्स होत्या. तर सुरुवातीला सायकल राईड घेतली, मुलांनी बाईकची राईड घेतली. याआधीसुद्धा त्यांनी खूप वेळा बाईक राईड केलेली, पण बाईक राईडचं क्रेज काही त्यांचं जात नाही. यावेळेस देखील त्यांनी बाईक राईड घेतली. त्यानंतर थोडा वेळ रिलॅक्स, परत एकदा बीचवरती फिरलो, परत काही थोडेफार फोटो काढले.
सायकल राईड, बाईक राईड झाल्यानंतर थोडा वेळ आम्ही बीचवरती फिरलो. प्रत्येकजण आपापल्या परीने इथे एन्जॉय करत होता. त्यानंतर आम्ही घरी निघालो. किनाऱ्यावर मोठमोठे दगड होते, तिथे बसलो.
किनाऱ्यावर तिथे एक मक्याचे कणीस होते, तेही घेतलं आणि मुलांनी मटका आईस्क्रीम घेतलं.
हे बघा, मागच्या नारळाच्या झाडांमुळे व्ह्यू किती छान येतो ना. फोटोग्राफी पण खूप छान आली. घरी येईपर्यंत अंधार झाला होता, पण मुलं बिलकुल थकली नव्हती. घरी आल्यानंतर लगेच ती टेबल टेनिस खेळण्यासाठी क्लबमध्ये गेले. तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.